कोरोना काळात जे नाही ते पाहावयास मिळत आहे. आजच्या काळात माणसाने माणुसकी हरवली का असा प्रश्न सुद्धा निर्माण होत आहे. कुठे स्वतःची जन्मदाती आई आपल्याच अबोलशा 6 महिन्याच्या निरागस मुलाला बेदम पिटाई करीत आहे, तर आता पुन्हा ज्या माऊलीचं वय संपत आलेलं आहे तिला स्वतः हरिभक्त पारायण समजल्या जाणाऱ्या एका बुवाकडून बेदम पिटाई केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच प्रसिद्ध होत आहे.
नेतो दुकाने डबल तुम्ही आणलो आता.
मग मला दया नव्हती आली का तुला?
नका ना मारू.
मारू नको. मग मग तरी पण मला तू बोलतास.
कशाला मारता म्हणा.
काय मारता, काय मारता, काय मारता उठता फक्त म्हणा. हा करशील तू मस्ती मस्ती करशील? मी तुला मला उलट बोलतो तू भाऊ.
मी घेतले ना भरायला.
तुला तुला भरून देतो दुकान मी. हा भरून दिले ना मी.
मी आले ना, मी भरीन ना.
हा म्हणजे माझ्यावर धावतो तू, माझ्यावर धावतो तू, माझ्यावर धावता, माझ्यावर धावता.
बाबा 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 बाबा
नाटक नाटक बाबा बाबा करते नाटक.
बाबा,
लय नाटकी तू, लय नाटकी रे बाबा. करशील नाटक? नाटक करशील? नाटक करशील? नाटक करशील?
लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण असलेल्या या वेडसर म्हणावं की काय अशा या गजानन चिकनकर नावाच्या आजोबाने आपल्याच वयोवृद्ध पत्नीला तर अक्षरशः झापडांचा पाऊस पाडला अशी बेदम पिटाई करण्यात आली. शिवीगाळ करून 2 झापडा गालावर मारून परत पुन्हा येऊन तिला पुन्हा मारहाण करणे हे खरंच पाहणाऱ्याला डोळ्यात अश्रू येईल, मायेचा पाझरही फुटेल आणि या म्हाताऱ्यावर आक्रोश निर्माण होईल. इतका हा भयानक प्रकार Kalyan तालुक्यातील दावली गावात घडला आहे. गावात ही बुवा लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगून प्रबोधन करतात आणि याच बुवाने असा प्रकार केल्याने सर्वत्र आक्रोश व्यक्त केला जात आहे. जिने आपले संपूर्ण आयुष्य जगून शेवटचे दिवस मोजणाऱ्या तिला नीट चालताही येत नाही असे या म्हाताऱ्या माऊलीला पुन्हा खुर्चीवरून दरवाजावर ढकलण्याचा प्रताप या ढोंगी हरिभक्त पारायण महाराज समजल्या जाणाऱ्या म्हाताऱ्याने केला आहे.
आपण चांगला बघायला जावा त्याच्या मला तुला नाही.
बाबा बाबा बाबा
जा गाडी, जा गाडी, चल गाडी का
बाबा नको.
तू उलट कशी म्हणा परत बोल बाबा बाबा बोल मला काय ना उलट करशील म्हणा.
बाबा बाबा
बोल ना, उलट करशील, उलट करशील, उलट करशील, बोल ना, बोल, उलट करशील का तू?
बाबा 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 नाही.
उलट. हा मग आता चाल.
ही अमानुष मारहाण होताना घरातील सदस्यांनी त्याला रोखले का नाही आणि ज्याने हा व्हिडिओ काढला त्याने सुद्धा मारहाण थांबवले का नाही असे विदारक व्हिडिओ पाहताना खरंच प्रत्येकाच्या अंगावर शहारे निर्माण होईल. या घटनेची माहिती होताच तेथील शिवसैनिक महिलांनी तात्काळ धाव घेऊन नातेवाईकांची चांगलीच खरडपट्टी काढली. त्या आजोबाचे वय पाहता त्याला काय धडा शिकवावा हा सुद्धा त्यांना प्रश्न पडला असेल. कल्याण पोलिसांनी लगेच दखल घेऊन त्या मारहाण करणाऱ्या म्हाताऱ्याचा शोध घेत आहे. मात्र त्याला चाहूल लागताच तो वारीकरिता गेल्याची माहिती समोर आली आहे. यात कोणाची तक्रार नसल्याने त्या आजोबाला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून पोलिसांच्या वतीने समज देण्यात येणार आहे.
मला खरोखरच एक वाईट खूप वाटलं की Maharashtra मध्ये हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आज संपूर्ण Maharashtra तल्या संपूर्ण महिलेला, संपूर्ण मातेला वाईट वाटलं, कारण आपण बघतो आजींना केवढी मारहाण झालेली आहे आणि तरी सुद्धा त्या ब्रश शब्द काढत नाही होत. पण खरोखर याच्यावरती आमची शिवसेना महिला आघाडी आक्रमक तर होणार आहेत, पण आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आणि आता तो यांचे जे पती आहेत ते आळंदीला गेलेले आहेत, ते इथे नाही आहेत, पण त्यांचा खरपूस समाचार घेणारच आम्ही आल्यावरती. आणि आम्ही आजींना एवढूसा हातही लागून द्यायचा नाही हे सुद्धा आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना येऊन सांगू. आणि या संदर्भामध्ये मला म्हणजे डोळ्यातलं पाणी थांबलं माझं की काय नाही. बघा तुम्ही स्वतः बघा आजींना किती लागलंय, जुनं हाड आहे म्हणून ती जखम भरून निघालेली आहे. बादली फेकून तो माणूस मारतो आणि आळंदीला जाऊन बसतो. खरोखर अतिशय वाईट घटना आहे आणि आमचं लक्ष चांगलं राहणार आहे इकडे.
Vidarbha news bureau, Kalyan.